नाही, माननीय मंत्री महोदयांनी प्रश्नांचे उत्तर समर्पक दिलेले दिसत आहे, पण मूळ प्रश्न आणखी त्याच्यामध्ये एक आहे की दुसरा प्रश्न त्यांनी विचारला आहे या ठिकाणी की चोहट्टा बाजार समितीचं विघ या बाजार समितीचं विघटन करून चोहट्टा बाजार समिती तुम्ही निर्माण करणार. अकोट आणि चोहट्टा बाजार यांच्यामध्ये अंतर जवळपास पंचवीस किलोमीटरच्या वर आहे.
शेवटी.
तुम्ही सांगितलं की या ठिकाणी शेतकऱ्यांची गैरसोय होत नाही, चोहट्टा उपबाजार आहे आणि या उपबाजारामध्ये अध्यक्ष महोदय तिथं खरेदी होत नाही, सर्वच गोष्टींची खरेदी त्या ठिकाणी होत नाही. त्यामुळे मला पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही आता निर्णय घेतलेला आहे की बाजार समित्या विघटन करणे, वेगळे करणे, त्या निर्णयाच्या अनुषंगानं या ठिकाणी चोहट्टा बाजार समिती तुम्ही निर्माण करणार आहात का? हा एक प्रश्न. आणि सभापती महोदय या ठिकाणी त्यांनी सांगितले एस आय टी वगैरे करू, पण कालबद्ध कार्यक्रम म्हणजे तुम्ही आता बोलता बोलता राहून गेलं की किती कालावधीमध्ये सगळी कार्यवाही होईल.